तर हाय, हॅलो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर मी तुम्हाला आहे ना मम्मीच्या घरी दिसते. तर मी 4-5 दिवसासाठी आलेली इकडे. तर मुलांना पण सुट्ट्या होत्या मे महिन्याच्या. तर आई आणि मिस्टर बोलली की जा आता तू 5-6 दिवस. मग इकडे आलेली आणि ना काल खूप दवदव झाली होती. तर आज उशिरा उठले आणि आज दिवसभर फक्त आराम केला आहे. तर आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. आत्ता 5 वाजले आणि वातावरण पण पावसाचं झालं आहे. आणि मम्मी ना आत्ता साड्या दाखवणार आहे. मम्मीच्या साड्या काढल्या सगळ्या आज दाखवायला. मिस्टरांना काही करमत नाही अंशू शिवाय, त्यामुळे ते आले.
काम होतं म्हणून आलोय.
काही काम नव्हतं. अ? अंशूला भेटायला आले. अंशू, तू थांबणार आहे ना?
माझ्याबरोबर येणार आहे ती आता.
जा जा, घेऊन जा. आम्ही इकडे लय काही काही करणार आहे.
तिला ना आम्ही पनीर भाजी करणार आहे.
वहिनी, आम्ही सगळं पण साड्या पाहायला बसलोय. तर सगळ्या साड्या आहेत. ही ना सुवर्णाताईंनी मम्मीला दिलेली आहे. ही साडी छान आहे, ही मी मलाच नेणार आहे. आणि अरुणाताईंनी पण आहे ना, सगळे आलेले होते काल कार्यक्रमाला, पण ही साडी घेतलेली आहे मम्मीला. आणि संध्याताईंची साडी बघ, संध्याताईंनी पण साडी आणली होती ना, ही आहे ना, हा, ती संध्याताईंनी घेतलेली आहे. कलर सगळ्यांचे छान आहे. सगळे कार्यक्रमाला आले होते, पण माझी ना काल दाढ दुखत होती ना, त्यामुळे ना मी काही कोणाचं शूट घेतलं नाही, थोडंफारच घेतलंय सगळ्यांचं शूट. त्यामुळे मग ते कार्यक्रमाला आले होते, पण मला काही दाखवता आलं नाही. आणि आम्ही म्हणजे आई त्यांनी आमच्या घरून मम्मीला ही साडी घेतली होती, तर खूप सुंदर दिसत होती. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की तरी ही साडी ना मी काल मम्मीला घेतली आहे. म्हणजे आई आणि मी काल गावामध्ये गेले होते, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले का. त्यामध्ये ब्ल्यू कलर होता, तो नाही घेतला, कारण की मम्मीकडे तसे भरपूर कलर झाले. तर हा कलर मला खूप आवडला आणि ती गोरी, तिला छान पण दिसेल. तर आणि ब्रासो मधलं पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे. एकदम चापून चुपून बसेल, अजिबात फुगणार नाही. तर खूप सुंदर वाटली घातल्यानंतर. काल मम्मीने घातली होती ना, तर छान दिसत होती. आणि ही 1100 रुपयाला पडली मला, कारण की ब्रासोतल्या साड्या महागच असतात आणि घालायला पण सिल्क म्हणजे आपण मम्मीला आहे ना सगळ्या साड्या व्यवस्थित लावायच्या आहेत, त्यामुळे सगळेजण इथं साड्या बघायला बसले. अंकिता वहिनी, मामी सगळे साड्या बघताय.
छान साड्या आल्या आहे आणि ना ही साडी ना सोनीताईनी घेतलेली आहे मम्मीला. तर मस्त पॅटर्न आहे हे पण. तर खूप छान दिसेल मम्मी तुला वापरायला. काढ, छान आहे.
हो, तुझ्या नंदाचं आणि ते.
भाऊ दमून आलाय काय?
बरं का?
अय, अरे उठून तर चहा पे.
10,
उठून तर चहा पे.
12,
उठून तो झोपे चहा पे.
16, 17, 17 साड्या.
की काय चाललंय ग? हा, काय करते?
चाल ना कार्तिक, चाल कार्तिक, चाल ना कार्तिक, चाल ना इकडे, मागे मागे मागे.
तुझं काय काम चालू आहे इकडे बाळा?
मेहंदी काढायचे काम चालू.
आणि मामा खूप मेहंदीचे पैसे घेतले का?
नाही, पेरणी काढू राहिली.
पेरणी काढती का? हे अंशुरी, बघू कशी मेहंदी काढली मामाच्या हातावर. ABCD लिहितीये आणि म्हणती मेहंदी काढते मी. मामा, बघू तुझ्या हातावर. अंशू, ए अंशू, ए तू खूप सुंदर मेहंदी काढते का? अजून छान काढ हं.
घरी गेले पप्पाच्या पण हाता पडा.
तर मी ना आता इकडे मस्त चहा ठेवलाय, कारण भाऊ म्हणे म्हणत होता की तुझ्या हातचा चहा खूप दिवसांचा पेला नाही. तर मग अशा आमचा सगळ्यांचा चहा झाला होता, पण परत मी सगळ्यांसाठी चहा ठेवलाय. मग अशी ना वहिनींनी सगळ्यांचा चहा पाणी झाला होता. काय रे बाळा, काय पाहिजे? तर शिव आता जाणार आहे त्याच्या पप्पांसोबत घरी. पप्पा आलेले होते त्याला घ्यायला, पण आता त्यांना प्लांटवर काहीतरी काम आहे, त्यामुळे ते तिकडे गेले आणि जाताना त्याला घरी घेऊन जाणार आहे.
इकडे ना मी मस्त चहा ठेवला आहे.
मेहंदी काढली आहे मस्त अंशुनी करमभाऊच्या हातावर. कशी वाटली तुला मेहंदी, अंशूची ड्रॉइंग?
एकदम छान आहे.
खाते मस्त. भाऊ पण चिप्स खातोय, मी पण चिप्स खाते, काकी पण चिप्स खाते. मस्त छान छान चिप्स.
आज आहे ना इकडे मलाच पाववडे खायची इच्छा झाली होती, तर मग म्हटलं चला आज गरम गरम पाववडे करू.
मेनू केलाय पाववडे. तर मी मस्त इकडे गरम गरम पाव तळते. तर अंशूला पाव खायचे होते, कच्चेच पाव खाती ती. हा. आणि इकडे वहिनींनी भात गरम केलाय मस्त आणि मी आता इकडे मस्त पाववडे तळते. तर पाववडे सगळ्या म्हणजे सगळ्याच फॅमिलीला आमच्या तिकडचे आवडतात, इकडे पण आवडतात सगळ्यांना. तर म्हटलं आज मस्त गरम गरम पावडे तळू, कारण की बाहेर पण पाऊस चालू होता ना, तर छान वाटतं अशा वातावरणामध्ये काहीतरी गरम गरम वस्तू खायला.
तर पाववडे खूप छान झालेले होते, पण एवढे छान झालेले असून पण मला काही खाताच आले नाही, कारण की ना मला दाढीने ना काही खाताच येत नाही आहे 3 ते 4 दिवसापासून. तर मी दूध पोळीच खाल्ली, एकच पाववडा खाल्ला. खूप छान झाले होते पाववडे. सगळ्यांना माझ्या हातचे पाववडे खूप आवडतात. मग मीच म्हटलं चल मी तळते आज. मग मीच तळायला बसली होती. वहिनीन त्यांनी तयारी करून दिली होती सगळी. पाववडे हे ना सगळ्यांनाच आवडतात, मम्मीच्या घरी पण सगळ्यांना आवडतात, त्यामुळे म्हटलं मग आज पाववडेच करू. आणि मम्मी पप्पा बसले होते दोघे पण जेवण करण्यासाठी. आम्ही बाकी होतो, पण मला काही जास्त भूक नव्हती. आणि मी ना पाववडा खाते आता इकडे, कारण की ना मला खाताच येत नाही आहे. त्यामुळे मग मम्मीने नंतर मला दूध पोळी दिली आणि आता वहिनी ते बसले इकडे.
अंशू, चला.
Hi, good morning.
Good morning.
त्यांनी बाजारला 500 रुपये दिले.
आता आम्ही चाललो फिरायला.
सकाळी बाजारला.
फिरायला नाही, नाशिकला चाललोय.
नाशिकला कशाला?
हा.
कशाला?
मला गाडी घेतली.
चला चला.
गेली गाडी एक.
ची वाट बघतोय इथे मम्मी, मी, अंशू, पण आम्हाला काही बस येऊच नाही राहिली आहे. खूप वेळ झालाय, तशी वाट बघतोय आम्ही.
आम्हाला ही गरम झालंय.
गरम झालंय अंशूला. मग तुला बोलले होते पप्पांजवळ थांब.
पण तिथं गरम होत, तिथं फॅन फॅन असलं तर.
आम्ही बस स्टँडवर आलोय, पण खूप गर्दी आहे आणि बस काही लागलेली नाही आहे अजून. तर रिक्षा स्टँडवर पण आमचा भरपूर वेळ गेला आहे.
आम्हाला ये हिंडायचं.
आम्हाला खूप हिंडायचंय. तर आम्ही आता बसचीच वाट बघतोय. तर आम्हाला ना आता बसमध्ये सीट भेटलंय. मम्मी मागे बसलेली आहे आणि अंशू आणि मी बसले इथे. हा.
Bye bye.
तुझी झोप झाली. हा, छान झोप झाली. आम्ही आत्ताच बसमधून उतरलोय, आता पायी पायी चाललोय मस्त फिरत फिरत. हाय. अंशूला बोलली होती मी घरी राहा, पण ती काही राहत नव्हती. मग आलोय आता आम्ही.
आम्ही बसमध्ये बसलो.
आम्ही शॉपिंग करायला लागलो होतो. एवढं काही शूट घेतलं नाही आहे मी. आणि एक ताई पण आम्हाला भेटल्या होत्या, त्या पण रोज व्हिडिओ बघतात. तर खूप छान वाटलं ताई तुम्हाला भेटून.
खूप थकलोय, त्यामुळे आता आलोय आम्ही रस प्यायला.
मस्त असं गारगार वाटतंय थोडंसं आणि खूप गरम होतंय आज.
होतो, त्यामुळे म्हटलं चला आता उसाचा रस घेऊ. मम्मी बोलत होती दुसरं काहीतरी घ्या, पण म्हटलं नको, ऊन ऊन झालं होतं आणि घसा पण खूप कोरडा पडला होता ना, तर मग उसाचा रस घेतला. आणि आता आम्ही निघालो होतो घरी, तर बस पण भेटली होती आम्हाला पटकन. घरी आल्यानंतर आहे ना खूप पाऊस आलेला होता, तर भाऊनी शूट केले हे माझ्या मोबाईलमध्ये, मी झोपलेली होती ना.
पाऊस पडू राहिला आणि खूप मस्त थंड वातावरण झालंय. आणि नाशिकला गेलो होतो ना, तर आल्यानंतर मी झोपली होती जरा वेळ आणि आत्ताच उठली आहे. उठल्यानंतर बघितलं तर बाहेर पाऊस येऊन गेला होता, तर भरपूर पाऊस झाला आहे. तर मिस्टरांना फोन केला ना, तर सिन्नरला पण खूप सारा पाऊस झाला आहे आणि इकडं पूर्ण चिखल झाला आहे, कारण की शेतीतला रस्ता आहे ना, त्यामुळे चिखल तर होणारच. साईडला लगेच वावर आहे ना. आणि वहिनीन त्या पण स्वयंपाकाला लागल्या आहे. आज पण मसाले भातच आहे, कारण की ना भाऊन ते सगळे लग्नाला चालले, त्यामुळे मग वहिनींना म्हटले मसाले भातच करा, कारण की मला तर काही खातच येत नाही आहे. मी 3 दिवस झाले दूध पोळीच खाते फक्त, कारण की अक्कल दाढ आहे ना, त्यामुळे जास्त पेन होतं आहे, त्यामुळे मी काहीच खाल्लेलं नाही आहे. 3 दिवसापासून दूध पोळीच खाते, त्यामुळे मग आज वहिनीन ते पण भात करताय. तर चला मी तुम्हाला दाखवते. हा वहिनी तर मध्ये लागलाय स्वयंपाकाला. अंकिता वहिनी इकडं मसाले भात पण टाकताय आणि उसळ पण का हे चहा पण ठेवलाय त्यांनी. भाऊ झोपलाय, कार्तिकी आणि अंशू मोबाईल बघताय आणि इकडे समू पण फोटो काढताय काय. छान छान. लग्नाला चाललाय काय? नको ये जाऊन, नको ये जाऊन. मम्मी ते पण गेले लग्नाला, वहिनी त्या बसल्याय मस्त.
आता कार्तिकी जेवण करणार आहे.
कार्तिकी इकडे जेवण करते का? आणि अंशूशी बोला. गुड मॉर्निंग आहे का आता?
आज ना
आज काय केलंय आपण?
ते गोल गोल वडे आणि
गोल गोल वडे ना, गोल गोल वडे आणि दूध पोळी. आज कुठे गेलो होतो आपण?
आज ना
इकडे ना आम्ही सगळे जेवण करायला बसलो होतो आता आणि घरी ना चौघच जण होतो, वृषाली वहिनी, अंकिता वहिनी आणि करम भाऊ आणि मुले. तर मग जेवण करता करता गप्पा पण चालल्या होत्या आमच्या सगळ्यांच्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.